Hello, good morning, welcome back to my YouTube channel. मी धनश्री स्वागत करते परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचाही व्हिडिओ खूप छोटा आहे आणि खूप मस्त आहे. मी तो मस्त आणि छोटा आणि मस्त बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सध्या शाळा रिओपन झालेल्या आहेत, पण मुलांना शाळेचं काही टेन्शन नाही आहे, तर त्याचं टेन्शन फक्त आयांनाच घ्यावं लागतं. आणि आमच्या ओवीची पण आता स्कूल चालू झालेलं आहे आणि तिला असे बुक्स दिले होते, त्याच्यावर नाव वगैरे घालायचं होतं. अजून ती छोटी आहे, तिला नाव वगैरे काही घालता येत नाही, म्हणून ते पटपट सगळं आधी नावं वगैरे घालून घेतलं. आणि त्यानंतर बघू शकता वातावरण खूप छान झालं होतं आज, ऊन सावली असं चालू होतं. त्यानंतर मस्त अशी देवपूजा वगैरे आवरून घेतली. नाश्त्यामध्ये आज ओवीला होतं उपीट आणि थोडीशी बिस्किट दिली होती, काजू आणि एक बदाम रोज देते तिला, आणि दूध होतं. आणि त्यानंतर पटपट अशा तिला डब्यासाठी मी आज चपात्या भाजून घेतल्या, कारण मग तिला नंतर वेळ होतो जायला स्कूलला. आणि भेंडीची भाजी तिला आज हवी होती, त्यामुळे टिफिनला आज भेंडीची भाजी आणि चपाती होती. त्यानंतर मस्त असा एक कप चहा घेतला आणि आता आंघोळ वगैरे सगळं आवरलं होतं, त्यामुळे ओवीचा डबा पटपट आधी भरून दिला तिला तिच्या बॅगमध्ये. आणि त्यानंतर तिची स्कूलची जी बुक आज मॅडमनी जी जी मागवली होती ती सोबत कंपास, पेन्सिल आणि एक हातरुमाल ठेवते मी. या पद्धतीने सगळी तिची बॅग भरून दिली. आणि मनात एकच विचार येत होता, मुलगी इतकी लहान आहे आणि तिची स्कूल बॅग इतकी मोठी. त्यानंतर आज बुधवार असल्यामुळे तिला सिव्हिल ड्रेस असतो तोच घातला. सिव्हिल बिगर काही जे म्हणतात तो ड्रेस होता आज तिला वेगळा असा, त्यामुळे तिला तिच्या आवडीचा ड्रेस घातला. त्यामुळं तिचे लाड मया केली, तिला पण असं माझ्यावर प्रेम करायचं असतं, असं आमच्या दोघींचं चालू असतं. त्यानंतर ती तुम्हाला सर्वांना हाय करत होती आणि तिला कॅमेरा बघितल्यावर काय होतं काय माहीत, तिची अशी एक्साइटमेंट चालू असते. त्यानंतर ह्या दोघांना बाय बाय टाटा केलं, कारण स्कूलची वेळ झाली होती, त्यामुळे तिला पटपट असं आवरून सगळं बाहेर पाठवली. आणि त्यानंतर मग हेअर वॉश केलं होतं, त्यामुळे थोडा वेळ म्हटलं ऊन पडले, उन्हाला थांबूया, त्यामुळे असं मस्त उन्हाला थांबले. आणि त्यानंतर कपडे पण धुवून घेतले होते, ते म्हटले पटपट सुकवून घेऊया, कारण ऊन पडलं होतं आणि आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे ऊन क्वचितच बघायला मिळतं. त्यामुळे सुरुवातीला कपडे धुतली होती, ती सुकत घातली, जेणेकरून ती लवकर वाळून जातील, कारण कपडे वाळले नाही तर मग त्याचा कुबट कुबट वास येत राहतो, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे. त्यामुळे कपडे पहिल्यांदा वाळत घालून घेतली.
आणि त्यानंतर मला एक रिसेंटलीच कमेंट आली होती, काहीतरी नवीन दाखवा, जुनंच जुनं तेच तेच बघून कंटाळा आला आहे. पण मी सगळ्यांना सांगू इच्छिते, आता जे माझं जीवन आहे तेच मी दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यात आता नवीन मी काय घालू हे मला पण कळत नाही, तरी पण मी नवीन नवीन पदार्थ, नवीन नवीन गोष्टी तुमच्याबरोबर आणण्याचा प्रयत्न करत असते आणि यापुढे पण खूप छान व्हिडिओ आणण्याचा मी खूप प्रयत्न करेन. तर आज मी तुमच्यासाठी एकदम महाराष्ट्रातून खानदेशात गेलेले आहे. तुमच्या सर्वांच्यासाठी आज मी दाल बट्टी म्हणतात याला, तीच रेसिपी आज दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे बेसन, एक चमचा रवा घेतलेला आहे आणि हा खडा मसाला तयार करून घेणार आहे. त्यामध्ये मी जिरे, त्यानंतर आपला ओवा आणि मोठे मोठे धने घेतलेले आहेत आणि थोडीशी बडीशेप आणि हे सगळं मी
मोठं मोठं असं चेचून घेणार आहे, कारण याची सगळ्याची टेस्ट मस्त अशी तोंडात येते, त्यामुळे जास्त बारीक त्याची पावडर करायची नाही आहे. आणि ही रेसिपी मी पण यूट्यूबवर बघूनच ट्राय करत आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, जेव्हा मी खाली होती तेव्हा मला असं एकदा पण वाटलं नाही की मी ही पहिल्यांदाच रेसिपी बनवली आहे, कारण एकदम डिटेलमध्ये मी जशी टी व्हीमध्ये दाखवली होती तशीच बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आता जो मी मोठा मोठा कुटलेला मसाला होता तो मी त्यामध्ये घातलेला आहे. मोहन मी सुरुवातीलाच एकदम कडकडीत घातलं होतं, तुम्ही बघितलं होतं. आता हे सगळं आपल्याला हुंडा मस्त असा एकदम घट्ट मळून घ्यायचा आहे. जसं चपातीला पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतील, ज्या आपल्या बट्ट्या आहेत ना त्या एकदम मस्त अशा खुसखुशीत आणि खायला पण चांगल्या लागतील. त्यामुळे तुम्ही पण एक लक्षात ठेवा की हा जो उंडा आहे तो आपल्याला एकदम घट्टसर मळायचा आहे, जेणेकरून ते पातळ झालं तर तुम्हाला तळतानाही प्रॉब्लेम होणार आणि बनवतानाही प्रॉब्लेम होणार. त्यामुळे एकदम जितकं होईल तेवढं घट्ट मळण्याचा प्रयत्न करा. हे बघू शकताय तुम्ही, आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे की जेवढं आपण सगळं साहित्य घातलं आहे ते एकदम मस्त एक जीव करून घ्यायचा आहे आणि याला मळण्याला थोडा वेळ दिला तर तुमच्या बट्ट्या ज्या आहेत त्या खूप छान होतील. त्यामुळे पेशन्स ठेवून तुम्ही हे पीठ मळा, म्हणजे जेणेकरून तुमच्या बट्ट्या एकदम खुसखुशीत होतील. आणि मी जे जे पदार्थ सांगितले ते तुम्ही सगळे घालायचे आहेत आणि त्यानेच ती बट्टी एकदम खुसखुशीत आणि जे मसाला वापरला आहे त्यांनी त्याची एक जी टेस्ट आहे ती नेक्स्ट लेवलला जाते. आणि बघू शकताय मी इथं थोडं थोडंच पाणी घालत आहे, कारण एकदम जास्त पाणी घातलं की ते पीठ आहे ते मऊसर किंवा पातळ होण्याचे चान्सेस आहेत. बघू शकताय मी इथं पीठ दाखवत आहे तुम्हाला, इतकं असं घट्टसर मळून घ्यायचं आणि हे पीठ मुरवायची वगैरे काही गरज लागत नाही. आणि इथं तुम्हाला दुसरी गोष्ट सांगते, आता मी कुकर लावला होता.
ज्यामध्ये मी डाळ आणि भात लावते. हा कुकर एक लिटरचा आहे, पण आपण लेडीज आहोत, जुगाड करण्यात आपला हात कोणीच धरू शकत नाही. आणि बघू शकता इथं मी अशी माझ्याकडे एक या पद्धतीचं एक भांडं आहे, त्यात मी भात लावते. आणि माझा एक टिफिन जुना होता तो बाद झाला होता, त्यामध्ये मी डाळ लावून घेते. असा मी जुगाड लावून या कुकरची दोन भांडी बनवलेले आहेत. मी असं काही नाही आहे की मला भांडी घेता येत नाहीत, मी भांडी घेतली होती पण ह्या कुकरमध्ये ती बसत नाहीत, म्हणून या पद्धतीने मी जुगाड लावलेला आहे. आणि बघू शकता इथं माझी डाळ पण तयार आहे. आता मी डाळ मस्त अशी फोडणी देऊन घेणार आहे. त्यासाठी मी सगळे मसाले एका भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यासाठी मी मोहरी, जिरं, लाल मिरची, कढीपत्ता, गरम मसाला, लाल तिखट आणि मीठ सगळं मस्त असं फोडणीमध्ये टाकलेलं आहे. या पद्धतीने कोथिंबीरचा पण मी जुगाड करून ठेवते आठवड्याभरासाठी. कोथिंबीर आणल्यानंतर धुवायची, मस्त अशी वाळवायची आणि त्यानंतर चिरून बारीक करून अशी या डब्यात भरून ठेवायची, म्हणजे आठवडा आपला निवांत जातो. या पद्धतीने जर आपण स्मार्ट ट्रिक वापरल्या तर आपली कामे तर सोपी होतातच, पटपट डबा पण होतो आणि आपले पण हाल होत नाहीत. आपण एखादी गोष्टची प्रिपरेशन नसेल केलं तर त्यामुळे आपल्याला खूप गडबड गडबड होते, त्यामध्ये काहीतरी भाजण्याचे लागण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही पण स्मार्ट ट्रिक वापरत जा. आणि बघू शकताय मी इथे तुम्हाला आता बट्ट्या कशा बनवायचे दाखवत आहे. सगळ्यात आधी एक मोठा गोळा घ्यायचा आणि तो थोडासा पसरट करून घ्यायचा, त्यात तेल लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्यामुळे पद्धतीने फोल्ड करायचे, परत गोल करायचा आहे तो आपल्याला आणि मोठे मोठे असे गोळे करून आपल्याला उकडून घ्यायचे आहेत ते. तर बट्ट्या ना दोन पद्धतीने करतात, तर व्हिडिओमध्ये मी बघितलं होतं. तर एक पद्धत असते ती अशी उकडून घेण्याची आणि दुसरी म्हणजे तेल जे आपलं पाणी असतं ते उकळलं की त्यामध्ये तूप टाकायचं आणि त्यात ते गोळे टाकून ते पण तुम्ही शिजवून घेऊ शकता. अगदी वीस ते पंचवीस मिनटं लागतात त्याला शिजायला किंवा उकडायला. आणि तुम्ही बघू शकता सोबतच माझी तिकडे डाळ पण शिजून तयार झालेली आहे. आणि बघू शकता आता इथं माझ्या सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या अशा या पद्धतीने तयार करून झालेल्या आहेत. आता मी या श उकडून घेते. वीस ते पंचवीस मिनिटांनी तुम्हाला मी दाखवते त्या चेक कशा करायच्या. असा एक चाकू किंवा टूथपिक आपली असती ती त्यामध्ये घालून बघायची आणि ती एकदम क्लीन आली की ओळखून जायचं की आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्या खान म्हणजे तळण्यासाठी तयार आहेत. आता ह्या थोडा वेळ गार करण्यासाठी ठेवायच्या आहेत. तोपर्यंत म्हटलं की जे भांडे आहेत ते खूप सारी पडली होती. आणि काय होतं तुम्हाला हल्ली सांगू का, मुलगीच्या डब्यासाठी लवकर उठावं लागतं आणि असे काहीतरी हेवी पदार्थ खाले की मग जेवणानंतर हे भांडे वगैरे घासायला नको वाटतं आणि खूप कंटाळा येतो.
तोच कंटाळा दूर व्हावा यासाठी म्हटलं आता वेळ आहे तोपर्यंत ही भांडी क्लीन करून घेऊया. सोबतच भांडी पण क्लीन होतील, जेवण पण आवरलं जाईल. आणि आपण लेडीज आहोत म्हटल्यावर जुगाड असे या पद्धतीने सगळ्याच लेडीज करत असतो आणि त्या पद्धतीनेच मी पण करत असते. बघू शकताय सोबतच माझा किचन कट्टा पण स्वच्छ झाला. दहा मिनटात अगदी भांडी पण धुवून झाली, किचन कट्टा पण स्वच्छ झाला. आता ही भांडी बाहेर नितळण्यासाठी ठेवते. आणि आज बट्टी होती, सोबतच म्हटलं तळण्यासाठी काहीतरी तळून पण घेऊया, कारण त्याच्याबरोबर ते छान लागतं. मग सगळ्यांच्या आवडीचे एक एक पदार्थ तळले. तर मला कुरडया आवडतात त्या तळल्या, ह्यांना आवडतात शाबूच्या पापड्या आणि ओवीसाठी या पुकण्या स्पेशली तळल्या होत्या. आणि आता माझ्या बट्ट्या पण तळायच्या होत्या. थोडंसं जे तळण झालं त्यानंतर बट्ट्या पण मी मस्त अशा खरपूस तळून घेणार आहे. तोपर्यंत ओवी पण आमची स्कूलमधून येईल, तिला पण सगळं गरम गरम खायला मिळेल, त्यासाठी मग थोडं वेळानेच स्वयंपाकाची तयारी केली होती. आणि बघू शकताय बट्टे ह्या पद्धतीने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून काय होईल, तुम्ही जर मोठा गॅस लावून तळल्या तर त्या आतून मस्त अशा भाजल्या जाणार नाहीत, त्यामुळे मीडियम गॅसवरच तळा. थोडासा वेळ लागतो पण त्या खरपूस भाजल्या गेल्या ना तरच त्याची टेस्ट एक नेक्स्ट लेवलला जाते. आणि खरंच सांगते, मी पहिल्यांदा केलं होतं असं मला तरी काही खाल्ल्यावर वाटलं नाही. आणि तुम्ही पण रेसिपी नक्की ट्राय करा, कारण इतकी छान लागते. आज मी तुमच्यासाठी सर्वांसाठी खास ही नवीन रेसिपी आणलेली आहे आणि चक्क महाराष्ट्रातून खानदेशात पोहोचलेले आहे फक्त माझ्या सबस्क्रायबर लोकांसाठी, कारण त्यांची डिमांड होती की काहीतरी नवीन आणा, त्यासाठी. आणि बघू शकता इथं बघता बघता सगळ्या बट्ट्या पण माझ्या तळून झालेल्या आहेत. आणि हो, तुमचे छान छान कमेंट बघून मला पण खूप छान वाटतं आणि एक मनाला समाधान मिळतं की माझे सबस्क्रायबर लोक इतक्या जवळून मला ओळखतात आणि माझ्या छोट्या छोट्या चुका दाखवून देतात. प्लीज तुम्ही या पद्धतीने छान छान कमेंट करत जा, जेणेकरून मी माझ्या व्हिडिओमध्ये जे जे नवीन बदल असतात ते बनवत जाईन. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.